गोरगरिबांसाठी आधारवड ठरलेले इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय हे सार्वजनिक आरोग्य यंत्रणेतील एक दीपस्तंभ ठरत असून अपुऱ्या मनुष्यबळाच्या मर्यादेतही अविश्रांत सेवा देत लाखो रुग्णांवर यशस्वी उपचार केले आहेत. गेल्या 3 वर्षातच तब्बल 6.2 लाखाहून अधिक रुग्ण येथे उपचारासाठी दाखल झाले असून सध्या रुग्णांची संख्या आणि अपेक्षा वाढत असताना रुग्णालयाने आपली सेवा गुणवत्तेने सिद्ध केली आहे. सदर रुग्णालयाने कायाकल्प राष्ट्रीय दर्जा कार्यक्रमात देशात प्रथम क्रमांक मिळविण्याचा मान मिळवला असून याचाच अर्थ असा की ही संस्था केवळ संख्येच्या दृष्टीने नव्हे तर गुणवत्तेच्या दृष्टीनेही आदर्श ठरत आहे. DHS रँकिंगमध्ये 27व्या क्रमांकावरून थेट चौथ्या क्रमांकावर झेप घेणे ही इथे काम करणाऱ्या स्टाफच्या निष्ठेची साक्ष आहे. रुग्णसंख्येच्या वाढत्या गरजेनुसार रुग्णालयात CT scan, dialysis सेवा आणि 40 प्रवेश क्षमतेचे परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालय सुरू करण्यात आले आहे. नव्याने उभारलेले अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, नेत्र शस्त्रक्रिया कक्ष, बाल अतिदक्षता विभाग, पोषण पुनर्वसन केंद्र या सुविधा इथे मिळत आहेत. गेल्या फेब्रुवारी महिन्यात शिवनाकवाडी येथील अन्न विषबाधा प्रकरणात रुग्णालयाने वेळेत आणि अत्यंत प्रभावी सेवा देऊन 238 रुग्णांसह 22 बालकांचे प्राण वाचवले. गावकऱ्यांनी, सरपंचांनी आणि विविध पक्षांच्या प्रतिनिधींनी याबद्दल रुग्णालय प्रशासनाचे विशेष अभिनंदन केले होते. आज ही रुग्णालयात दररोज 800 ते 1000 बाह्य रुग्ण आणि 185 पेक्षा अधिक अंतर्रुग्ण उपचार घेत आहेत. सुरुवातीला जिथे 10 ते 12 अंतर्रुग्ण राहत होते, तिथे आता ही संख्या 90% क्षमतेने कार्यरत 200 खाटा इतकी पोहोचली आहे, तर 300 खाटांची मंजुरी आहे. रुग्णालयात अत्याधुनिक operation theatre, sonography, X-ray, रक्त तपासणी, ENT, dental, family planning अशा सुविधा सुरू आहेत. विशेषतः डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी पश्चिम महाराष्ट्रातील उत्कृष्ट ऑपरेशन थिएटर इथे आहे. अर्थात या यशामागे काम करणाऱ्या स्टाफचे योगदान अनमोल आहे. सध्या स्त्रीरोग शस्त्रक्रिया व बधिरीकरण तज्ज्ञ हे पद रिक्त असूनही कार्यरत अधिकारी स्टाफ 24 तास मेहनतीने सेवा देत आहेत. मात्र काही वेळा आवश्यक तज्ज्ञांची अनुपलब्धता हेच अपघाती किंवा गंभीर रुग्ण बाह्य संस्थांकडे पाठविण्याचे कारण बनते. त्यामुळे रुग्णालयावर होणाऱ्या टीका टिप्पण्यापेक्षा यशाची आकडेवारी आणि कामगिरीला दाद देणे गरजेचे आहे. रुग्णांचे मनोबल टिकवण्यासाठी आणि येथील वैद्यकीय स्टाफला प्रेरणा देण्यासाठी समाज व राजकीय क्षेत्रातील सर्व घटकांनी सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे.
भविष्यातील गरजानुसार MRI यंत्रणा, रक्तपेढी, इलेक्ट्रिक ॲम्ब्युलन्स यासाठी प्रस्ताव पाठवले गेले असून आमदार राहुल आवाडे यांच्याकडून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. पाहूयात गेल्या 3 वर्षात उपचार घेतलेल्या रुग्णांची वर्षनिहाय आकडेवारी ग्राफिकच्या माध्यमातून. वर्ष 2022-23 मध्ये उपचार घेतलेल्या रुग्णांची संख्या आहे 1,28,619. 2023-24 मध्ये उपचार घेतलेल्या रुग्णांची संख्या आहे 1,97,219. 2024-25 मध्ये उपचार घेतलेल्या रुग्णांची संख्या आहे 2,36,632. एप्रिल 2025 ते जून 2025 3 महिन्यात 59,288 रुग्णांनी उपचार घेतले आहेत. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय ही केवळ इमारत नसून हजारो रुग्णांच्या जीवनात आशेचा झरा बनली आहे. समाजाने या संस्थेच्या कार्याचा सन्मान करून तिचे मनोबल वाढवले तर इथले आरोग्य सेवा कार्य आणखी उंचीवर पोहोचू शकेल.